श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. रायगड जिल्ह्यावर पाणी टंचाईचं सावट, धरणातील पाणी पातळी खालावली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील राजकीय हालचालींना महिलांनी वाढ आणि 67,000हून अधिक महिलांनी घेतला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या वार्ताहर शोभना देशमुख.
रायगड जिल्ह्यात दरवर्षी सरासरी 3500 मिलीमीटर पाऊस पडतो. मात्र पडलेल्या पावसाचं पाणी थेट समुद्राला जाऊन मिळत असल्याने दरवर्षी फेब्रुवारीपासूनच जिल्ह्याच्या अनेक भागात पाणी टंचाई जाणवू लागते. मग पाणी पुरवण्यासाठी सरकार दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च करते. हे दरवर्षीचं चित्र आहे. यंदा देखील जिल्ह्यात भीषण पाणी टंचाईची शक्यता आहे, कारण जिल्ह्यातील पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत असलेल्या 28 धरणात सध्या केवळ 60.28% पाणीसाठा उपलब्ध आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत या धरणात 77.32% पाणीसाठा उपलब्ध होता. जिल्ह्यातील 10 धरणांमध्ये 50%पेक्षाही कमी पाणी आहे. सुधागड तालुक्यातील ढोकशेत जलाशयात अवघे 20%च पाणी शिल्लक असल्याने येत्या काळात जिल्ह्यात पाणी टंचाईचे मोठे संकट उभे राहणार असल्याने पाण्याचे योग्य नियोजन करण्याची गरज आहे. रायगड जिल्हा लोकसभेच्या 2 मतदारसंघात विभागला गेला आहे, रायगड आणि मावळ. रायगड मतदारसंघात अलिबाग, पेण, श्रीवर्धन आणि महाड या 4 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो, तर मावळमध्ये उरण, पनवेल आणि कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. मावळ मतदारसंघाचे श्रीरंग बारणे हे विद्यमान खासदार असून सुनील तटकरे हे रायगडचे खासदार आहेत. दोन्ही मतदारसंघात विविध राजकीय पक्षांकडून उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी सुनील तटकरे हेच उमेदवार असतील असे संकेत दिले आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून अनंत गीते यांच्या नावाची चर्चा आहे. भाजपनं या मतदारसंघावर दावा केला असून भाजपकडून धैर्यशील पाटील इच्छुक आहेत. येत्या आठवड्यात जिल्ह्याचे राजकीय चित्र स्पष्ट होईल. रायगड जिल्ह्यातील महिलांशी संबंधित गुन्ह्यात चिंताजनक वाढ झाली आहे. जानेवारी 2018 ते डिसेंबर 2023 या 6 वर्षात जिल्ह्यात बलात्काराच्या 336 आणि विनयभंगाच्या 663 घटना घडल्या आहेत. दर आठवड्याला सरासरी 3 ते 5 महिला अत्याचाराच्या शिकार होत आहेत, असं उपलब्ध आकडेवारीवरून समोर आलं आहे. 6 वर्षात घडलेल्या गुन्ह्यांपैकी 90% गुन्ह्यांची उकल झाल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. महिलांना सुरक्षितपणे आयुष्य जगता यावं आणि कोणत्याही क्षणी त्यांना मदत मिळावी यासाठी अलिबागेत दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली असली तरी गुन्ह्याचं प्रमाण कमी होताना दिसत नाही. महिला आता जागरूक झाल्या असून न डगमगता किंवा न घाबरता आपल्यावरील अत्याचाराच्या तक्रारी पोलिसात देत असल्याचेही समोर आले आहे. चुलीभोवती ग्रामीण भागातील सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक जाळे पसरलेले आहे. हे दूर करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना देशभर सुरू केली. रायगड जिल्ह्यात या योजनेअंतर्गत 67,152 जणांना लाभ मिळाला असून मोठ्या प्रमाणात महिलांना धुरापासून मुक्ती मिळाली आहे. फेज 3 अंतर्गत नव्याने 2097 महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असून या नव्या लाभार्थींनी आनंद व्यक्त केला आहे. सामाजिक बांधिलकी जपणारी पत्रकारांची संघटना असलेल्या रायगड प्रेस क्लबचा 19वा वर्धापन दिन नुकताच पार पडला. श्रीवर्धन येथे संपन्न झालेल्या या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ पत्रकार महेश म्हात्रे उपस्थित होते. SM Deshmukh कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी लोकमतचे संपादक अतुल कुलकर्णी यांना आचार्य अत्रे संपादक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पत्रकार स्नेहल पाटकर, ज्येष्ठ पत्रकार संजय खांबेटे, अभय आपटे तसेच इतर काही पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, अध्यक्ष शरद पाबळे, मिलिंद आष्टीवकर, मनोज खांबे यावेळी उपस्थित होते. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं.